हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. चला तर मग आज आपण आहे ना साबुदाण्याचे वडे बनवाय बनवूयात. खूप सोपी रेसिपी आहे. जसे आपण डाळीचे वडे बनवतो ना त्याच पद्धतीने आपण आहे ना साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत. खूप सोपी आणि साधी सिंपल रेसिपी आहे आणि घरातल्या साहित्यात तयार होते, झटपट होते, भांडेसुद्धा कमी कमी लागतात. हातानेच आपल्याला हे वडे करून घेणार आहोत. आपल्याला कोणत्याच साच्याची गरज नाही, कोणत्याच मशीनची गरज नाही आहे. खूप सोपी अशी रेसिपी आहे. तर कशी बनवायची ते बघूया. चला आपण आता दोन तीन पाण्याने ना स्वच्छ असा साबुदाणा धुवून घेणार आहोत. बघू शकता पांढरा शुभ्र असा साबुदाणा घ्यायचा आहे. जर तुम्हाला Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बघू शकता आता मी दोन तीन पाण्याने ना स्वच्छ असं धुवून घेणार आहे आणि रात्रभर भिजू घालून दे ठेवणार आहे. करायला एकदम अगदी सोप्या पद्धतीने होतात आणि वर्षभर आपण जसे वडे ब साबुदाण्याचे झटपट जे वडे बनवतो ना भिजत घालून, तसेच आपल्याला जर खाण्याची इच्छा झाली तर आपण ह्या पद्धतीने सुद्धा वडे करून खाऊ शकतो. दोन बटाटे घेतले मोठ्या आकाराचे, साबुदाणा एवढं भिजून तयार झालेला आहे. मी व्यवस्थित मोकळा करून घेतला अशा पद्धतीने. बघू शकता एक मोठा आकाराचा बटाटा घेतला, तो पण किसून घेतला आणि पाण्यात दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून ठेवले, पाण्यात ठेवला अशा पद्धतीने. आता आपण बटाटा आहे ना छान असं किसून घेणार आहोत. किसणीच्या साहाय्याने छान किसून घेतलेला आहे. आपण आता हे सगळं ब भिजवलेल्या साबुदाण्यात टाकून घेत आहोत. बघू शकता अशा पद्धतीने. आता आपण त्याच्यात आहे ना थोडंसं हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घेतला, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आम्ही कोथिंबीर आणि जिरे काही खा आम्ही खात नाहीत उपवासाच्या दिवशी, तर आम्ही टाकत नाहीत. तर तुम्ही टाक खात असाल तर तुम्ही टाकू शकतात. खूप सोपी अशी रेसिपी आहे, वर्षभर टिकेल अशा पद्धतीने आपण बनवत आहोत. जेव्हा वाटलं तेव्हा आपण असं चाट मसाला किंवा मॅगी मसाला टाकूनसुद्धा खाऊ शकतो. या पद्धतीने आपण असं मिक्स करून घेणार आहोत. पीठ मिक्स करून झालेले बघू शकता. आता दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण रेस्ट करून घेतलेले बघू बघूया. थोडं पातळ झालेले, मीठ टाकलेलं होतं म्हणून छान असं आपल्याला पाहिजे तसं तयार झालेलं आहे आता. अशा पद्धतीने बघू शकता छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण वडे म तयार करायला घेऊया. तर खाली मी छान असा कागद टाकून घेतलेला आहे स्वच्छ, आणि जर हाताला चिटकत असेल तर एक पाण्याची वाटी घ्यायची, त्याच्या साहाय्याने छोटे छोटे वडे टाकून घेणार आहोत. बघू शकता असे छोटे छोटे वडे तोडून घ्यायचे आहेत. खूप सोपी अशी रेसिपी आहे आणि वर्षभर टिकाऊ अशी रेसिपी आहे.
तुम्ही चटणीसोबत खाऊ शकतात, ओली हिरवी चटणी बनवून खाऊ शकतात किंवा स्नॅक टाईम खाऊ शकतात. असं काही नाही, उपवासाच्या दिवशी चालेल, कोणत्याही दिवशी तुम्हाला वाटलं त्या दिवशी तुम्ही तळून खाऊ शकतात. झटपट असे वडे तयार झालेले बघू शकतात. आता आपण पा दोन दिवस उन्हात वाळवून घेणार आहोत. फॅनखाली सुद्धा वाळतात, तुम्हाला जशी सोय असेल तशी तुम्ही वाळवून घेऊया. तर मी अर्ध्या उन्हात वाळवलेत, बघू शकता छान असे वाळवून झालेले आहेत माझे वडे. बघू शकतात आपण तळून पाहूया. खूप सोपे सहज होणारे, बघू शकता खूप असे कुरकुरीत खुसखुशीत तयार झालेले आहेत. या पद्धतीने आपण आता काढून घेतलेत. पॉपकॉर्न सारखे पटकन तयार फुलून आलेले आहेत, बघू शकतात. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने तयार करा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नक्की कमेंट करा. छान असे आता आपले पॉपकॉर्न सारखे वडे तयार करून घेतलेले आहेत. हे वडे तुम्ही वर्षभर ठेवू शकतात, खाऊ शकतात. बघू बघू शकता किती छान तयार झालेले आहेत. ओल्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकतात किंवा असे असे सुद्धा खाऊ शकतात. आणि जाता जाता चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you. आणि पूर्ण व्हिडिओ स्किप न कर.